स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शेतकरी तरुण आणि बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं कर्नाटक बेंदूर सणाच्या निमित्तानं आयोजित लाकूड ओढण्याच्या शर्यतीत रविवारी झालेल्या मोठ्या गटात सौरभ आनंदा माने यांच्या बैलानं बत्तीस पूर्णांक पाच सेकंद अशी वेळ नोंदवत प्रथम क्रमांक पटकावला. दरम्यान सोमवारी नऊ रोजी सुट्टा बैल पळवणं शर्यत तर मंगळवारी दहा जून रोजी श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृह चौकात जनावरांचं भव्य असं प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. मोठ्या गटात प्रथमेश विनायक गायकवाड चौतीस पूर्णांक सात यांच्या बैलानं द्वितीय तर श्रुतेश सुभाष चौगुले पस्तीस पूर्णांक पाच यांच्या बैलानं तृतीय क्रमांक मिळवला. शासनाच्या नियमांचं पालन करून शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं. कोणताही गोंधळ आणि अनुचित प्रकार घडू नये तसंच शर्यतीचा आनंद सर्वांना लुटता यावा यासाठी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. या प्रसंगी चल भावा सिटीजचा विजेता पैलवान ऋषिकेश चव्हाण याचीही प्रमुख उपस्थिती होती. प्रगतशील शेतकरी मुरलीधर कदम, आमदार राहुल आवाडे, माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते आणि कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली मैदान पूजनानं शर्यतीचा शुभारंभ करण्यात आला. शर्यती पाहण्यासाठी तरुणाई मोठ्या संख्येनं उपस्थित होती. बारा जून रोजी जुनी गाव चावडी गावभाग इथं होणाऱ्या पारंपरिक कर तोडण्याच्या दिवशी सर्वच गटातल्या विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं दिली जाणार आहेत. मैदानात माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, प्रकाश दत्तवाडे, सौ मौसमी आवाडे, इचलकरंजी शेतकरी तरुण आणि बेंदूर उत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते, उपाध्यक्ष नंदू पाटील, अहमद मुजावर, डॉक्टर विजय माळी, शांताप्पा मगदूम, पापालाल मुजावर, राहुल घाट, शेखर शहा, तानाजी भोसले, शिवाजी काळे, बाबासाहेब रुग्गे, राजेंद्र बचाटे, नरसिंह पारीख, शिवाजी माळी, सागर मगदूम, बजरंग कुंभार, राजू दरिबे, किशोर पाटील, सागर कम्मे, इरफान अत्तार, सागर गळतगे आदींसह असंख्य शर्यतप्रेमी उपस्थित होते.